जनगणनेसाठी आल्याची बातावणी करत दोन लुटारूंनी घरात शिरून चाकूच्या धाकावर घरातील महिलेला बांधून ठेवलं. त्यानंतर घरातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 5,03,000चा ऐवज लुटून पळ काढला. दिवसा ढवळ्या घडलेली घटना अमरावती जिल्ह्यातील गाडगेनगर पोलीस ठाण्याअंतर्गत उच्चभ्रू अशा राठी नगरात घडली आहे. भर दिवसा घडलेल्या या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे ज्यांच्या घरी चोरी झाली ते नायब तहसीलदार पदावर कार्यरत आहे. विभागीय आयुक्त कार्यालयात नायब तहसीलदार म्हणून कार्यरत प्रशांत अडसुळे हे राठीनगर इथं पत्नी जयश्री यांच्यासह राहतात. त्यांची दोन मुले शिक्षणासाठी बाहेरगावी आहे. मंगळवारी सकाळी प्रशांत अडसुळे हे कर्तव्यावर गेले होते. त्यावेळी त्यांच्या पत्नी जयश्री या घरी एकट्यात होत्या. सकाळी 11 ते 12 वाजताच्या दरम्यान दोन लुटारू तोंडाला बांधून त्यांच्या घरी गेले. जनगणनेसाठी आल्याची बातावणी करत त्यांनी जयश्री यांना आधार कार्ड मागितले. जयश्री आधार कार्ड आणण्यासाठी आत गेल्या. याच वेळी लुटारूंनी घरात प्रवेश करत दार आतून बंद केलं. त्यानंतर लुटारूंनी चाकूच्या धाकावर जयश्री यांना बांधून ठेवत त्यांच्याजवळील सोन्याचं मंगळसूत्र, दोन बांगड्या आणि रोख रक्कम असा एकूण 5,03,000चा ऐवज लुटून फरार झाले. लुटारू गेल्यावर जयश्री यांनी तातडीनं घटनेची माहिती पती प्रशांत यांच्यासह गाडगेनगर पोलिसांना दिली. माहिती मिळताच गाडगेनगर पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. यावेळी पोलीस आयुक्तांच्या विशेष पथकानंही घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली. तसेच ठसे तज्ज्ञ आणि फॉरेन्सिकच्या चमूलाही पाचारण करण्यात आलं होतं. या प्रकरणी अज्ञात आरोपींविरुद्ध जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांचा कसून शोध सुरू आहे. उच्चभ्रू नागरिकांचं वास्तव्य असलेल्या राठी नगरात भर दिवसा घडलेल्या या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे.
ते आले आणि मला जनगणनेसाठी विचारलं. आम्ही जनगणनेसाठी आलो म्हणे आणि मला सगळ्यांचे नावे विचारली. मग मी सगळ्यांची नावं सांगितले आणि आधार कार्डचा नंबर विचारला. तो आधार कार्डचा नंबर दिला आणि मग एकदम मला पाणी मागितलं. पाणी मागितल्याबरोबर मी आतमध्ये आली आणि पाणी द्यायला बाहेर जशी निघाली तसंच मला त्यांनी माझ्या मानेवर चाकू लावला आणि मला खाली पाडलं आणि आवाज नको करू म्हणे आणि जे काही आहे तुझ्याजवळ ते दे म्हणे सगळं. मग मी म्हटलं बरं ठीक आहे, मग ओरडू नको म्हणे मला. ठीक आहे म्हटलं, मला मारू नका, तुम्हाला जे पाहिजे ते घेऊन जा वाटल्यास म्हटलं. मग त्यांनी जे होतं ते सगळं सोनं वगैरे नेलं, माझ्या हातातलं, गळ्यातलं आणि काही कॅश होती 10,000, ती कॅश नेली आणि पिस्तूल काढली होती, पिस्तूल दाखवली मला आणि मला ग्रिलला इथे बांधून ठेवलं.